वाडा तालुक्यातील शेतकऱ्यांचे प्रांत कार्यालयाबाहेर गेल्या सहा दिवसांपासून बिऱ्हाड मोर्चा आणि भजन आंदोलन सुरू आहे. विद्युत वाहिन्यांसाठी शेतजमिनीत टॉवर उभारले जात आहेत, मात्र बाधित शेतकऱ्यांना अद्याप योग्य मोबदला मिळालेला नाहीये. शेतकऱ्यांच्या शेतात टॉवर उभे करून करोडो रुपये कमावले जातात, मात्र याचा मोबदला देण्यास सरकार मागे पुढे का पाहते? एका बाजूला मोठ्या प्रमाणात वीज बिले घेतली जातात, मात्र शेतकऱ्यांना त्यांच्या जमिनीचा मोबदला देताना मात्र सरकार आणि खासगी कंपन्या मात्र मागे पुढे पाहतात. हे आपल्या महाराष्ट्राचं दुर्दैव आहे. एक जिल्हा एक भाव ही शेतकऱ्यांची मागणी आहे. प्रत्येक गुंठ्याला दहा लाख रुपये मोबदला द्या, बाधित कुटुंबातील एक सदस्याला नोकरीत सामावून घ्या, शेतकऱ्यांच्या या मागण्या आहेत. प्रशासनाकडून मागण्या वरिष्ठांकडे पाठवल्याचं प्रांत अधिकाऱ्यांनी सांगितलं, पण शेतकऱ्यांचा ठाम इशारा आहे, मागण्या मान्य झाल्या नाहीत तर आंदोलन सुरू ठेवले जाईल.
कलेक्टर मॅडमकडून कोणताही प्रतिनिधी आमच्याकडे चर्चेला आलेला नाही. वयोवृद्ध माणसं असतील, वयोवृद्ध शेतकरी आहेत, महिला आहेत, तीन दिवस ठाण मांडून बसलेले आहेत. आम्ही जिथपर्यंत न्याय भेटत नाही, मी पहिल्या दिवसापासून बोलतो, तिथपर्यंत आम्ही इथून उठणार नाही. दिवाळी आम्हाला इथे साजरी करायला लागली चालेल. आम्हाला माहिती आहे हा प्रशासनाचा डाव आहे, याच्या मागं काहीतरी ष षडयंत्र आहे. कारण आता आचारसंहिता जवळ आहे, ही आचारसंहिता लागली या जनतेला आंदोलन करून त्यांचा न्याय मागता येणार नाही. याच याच्या मागचा उद्देश आम्हाला वाटतो. कारण तीन दिवस पलटून जाऊन सुद्धा इथे गैरसोय होते आमची, पाणी नसतो, लाईट नसते, आम्ही उघड्यावर झोपतो. कदाचित या पालघर जिल्ह्याच्या मायबाप इंदुराणी चाकण मॅडम, कलेक्टर मॅडम यांना आमची कदर नसावी. आम्हाला मान्य आहे, आम्ही गरीब शेतकरी आहोत, पण आम्ही लढायची जी आमच्या शक्ती आहे ती कधीच कमी नाही होत. हा शेतकरी आहे. आता दिवाळी आली, आपण बोलतो इडापिडा जाऊ दे, बलीचे राज्य येऊ दे. कोणत्या बलीचे राज्य येऊ दे, हा बलिराजा इथे माती देऊन बसलाय त्याच्या न्याय हक्कासाठी. कोणत्या बलिराजाला न्याय भेटू दे तुम्ही सांगता? जर तुम्ही या पालघर जिल्ह्याचे मायबाप आहेत तर तुम्ही या बलिराजाला येऊन बघायला पाहिजे होतं. आज कोणताही प्रशासकीय अधिकारी आमच्याशी चर्चा करायला येत नाही. आज या मावशी विक्रमगडमधून तीन दिवस इथे येऊन बसलेले आहेत, जव्हार बाउंड्रीवर यांचं गाव आहे, त्यांच्याकडून तुम्ही त्यांच्या भावना जाणून घ्या.
माझं नाव आशा जानू भांबडी आणि आमच्या शेतामध्ये टावर बसलेला आहे आणि असं जी काही झाडं तोडलेली आहेत, फळझाडं, तर ते सांगत होते हा कागदपत्र बनवून आणा, स्टॅम्प पेपर करून आणा आणि नंतर फळांचे पैसे देऊ. ते पण आम्ही दिलं त्यांना. आणि त्याच्यानंतर सांगते याचा ग्रामपंचायतचा दाखला घेऊन या, तो पण दिलेला मी. म्हणजे माझ्या नवऱ्याला तर कुठं जाता नाही येत, त्याचा पण पायाला असं लागलेलं आहे, तर मग ते पण दिलं तरी नाही. नंतर सांगितलं पंचनामा करा तलाठी आणून, ते पण केलं. तर मग जे काय झाडांचे होते ते दिले पैसे, पण जी काही आमची दुसरी झाडं एंजाळी झाडं आहेत ते एकशे त्र्याऐंशी झाडं तोडलेले आहेत, त्याचे काही नाही मोबदला त्यांनी दिला. आणि अशी आमची हजारो झाडं आहेत आणि अशी पाचशे मीटर काहीतरी जागा आहे, ती जागा जमीन पण जाते आणि इकडनं तिकडनं पण अवरत चवरत जाते, पूर्ण तारं खेचून, आणि ती पण जमीन जाते. मग त्या झाडांचा पण मोबदला त्यांनी काय नाही दिलाय आणखी, आणि ती जमीन पण जाते. मग ती जमीन जाईल तर मग आम्हाला त्याचा मोबदला कसा ते देतच नाही, देऊ देऊ करून देतच नाही, मग कधी देणार? आमच्या गरिबांचा नाही दिला तर आम्ही काय करणार शेतकरी? आत्महत्याशिवाय पर्यायच नाही. आम्हाला न्याय मिळावा, ज्या काही आमच्या झाडा गेलेल्या आहेत त्या झाडांचा मोबदला मिळवून द्यावा हीच सरकारला विनंती आहे. आणि जरी पण टावर बांधला तरी पण त्याचा काही मोबदला नाही दिला आहे त्या टावरवाल्यांनी. ती सांगतात संमती द्या, मग संमती कशाची द्यायची? हां, एवढं बोलून धन्यवाद.